नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
सध्या सुरू असलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार प्रचार सुरू असून आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी झरी सर्कलच्या जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सोनल देशमुख व पंचायत समिती गणाचे उमेदवार सुदाम सोनवणे आणि निर्मला मोरे यांच्या प्रचारार्थ झरी गावातील महारॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये लहान मुले, महिला, पुरुष व शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅलीचा समारोप नंतर जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर आमदार डॉक्टर राहुल पाटील, जिल्हाध्यक्ष गंगाप्रसाद आणेराव, स्वराजसिंह परिहर, अरविंद काका देशमुख, ज्येष्ठ नेते प्रल्हाद देशमुख, अर्चना देशमुख, मिर्झापूरचे सरपंच पप्पू जाधव, रामकिशन मुळे, बंडू नाना बिडकर सह मान्यवर उपस्थित होते. सभेच्या दरम्यान बोलताना आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सांगितलं, ज्या पद्धतीनं परभणी महानगरपालिकेवर शिवसेना उबाठाचा महापौर बसणार आहे, त्याप्रमाणे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीवरही शिवसेनेचा झेंडा फडकेल. त्यासाठी आपल्याला झरी सर्कलच्या उमेदवार सोनल देशमुख व पंचायत समिती दोन्ही उमेदवारांना मोठ्या प्रमाणात मतदान करून निवडून आणायचे आहे.
आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भूतो ना भविष्य असं शिवसेनेला प्रचंड असं बहुमत मिळून जवळपास 25 नगरसेवक शिवसेनेचे परभणी महानगरपालिकेत निवडून येऊन परभणीचा महापौर शिवसेनेचा होणार आहे. आणि तशीच परिस्थिती जिल्हा परिषदची सुद्धा आहे. येणाऱ्या 9 तारखेला ज्यावेळेस निकाल जाहीर होईल तेव्हा जिल्हा परिषदवर सुद्धा शिवसेनेचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही आणि खाली पंचायत समितीमध्ये सुद्धा आपला सभापती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एक विकासाची शिडी पंचायत समितीपासून जिल्हा परिषद पासून आमदार आणि खासदार पर्यंत विकासाची शिडी यावेळेस निर्माण होणार आहे. जर खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील विकास करायचा असेल तर पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार आणि खासदार एकाच पक्षाचे असले पाहिजे. केंद्राचा निधी असेल, राज्याचा निधी असेल, जिल्हा परिषदचा निधी असेल, पंचायत समितीचा निधी असेल, हा निधी व्यवस्थित गावापर्यंत पोहोचवायचा असेल तरी विकासाची शिडी अशा प्रकारची विकसित झाली तरच खऱ्या अर्थानं त्या विभागाचा विकास होऊ शकतो. म्हणून झरीचा जर आपल्याला खऱ्या अर्थानं विकास करायचा असेल तर सोनल दिदी अतिशय सक्षम उमेदवार तुमच्या समोर शिवसेनेने दिलेले आहे. त्याचबरोबर आदरणीय दादा आहेत आमचे, जवळपास 40 वर्षापासून काम करतायत दादा. आमचे नेते म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघितलं जसं असे साडेगावचे आमचे दादा इथं उपस्थित आहेत. सुदाम सोनवणे सारखा कित्येक वर्षापासून शिवसेनेला सेवा करणारा उमेदवार आम्ही तुमच्याजवळ दिलेला आहे. अशा प्रकारचे उमेदवार तुमच्या समोर असताना आपल्याला दुसरा काही विचार करायची गरज राहणार नाही, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की येणाऱ्या 7 तारखेला यांच्या समोरचं मशालीचं बटन दाबून या तिन्ही उमेदवाराला आपल्याला प्रचंड बहुमतानं विजय करायचं, यासाठी विजय रॅली आपण आयोजित केलेली आहे.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.